नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते काझडकरांचं कृषीमंत्री कृषीमंत्री केसरी आणि या मैदानातील 1 ते 5 गट पूर्ण आलेत. तर यामध्ये कोण कोण गट पासून सेमीसाठी पात्र झाले? गट क्रमांक 1मध्ये बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूरच्या दावणीचाच विराट, म्हणजे जो नाशिकचा आशिक आहे परंतु मोहिल शेट यांच्या नियोजनात पळतो असा विराट आणि त्यासोबत पाहिला बायजा आणि गाडीवरती ड्रायव्हर होते हानू ड्रायव्हर. गट क्रमांक 2चा निकाल, 2मध्ये सुंदर आणि नखऱ्या असा सुंदर जोड पाहिला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते दीपक ड्रायव्हर. गट क्रमांक 3, 3चा निकाल, भोला आणि पिस्तूल, गाडीवरती ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर. गट क्रमांक 4चा निकाल, हरण्या आणि गोविंदाचा जोड आणि गट क्रमांक 5चा निकाल, बादल आणि बादशाचा जोड. हे काही गटपासून सेमीसाठी पात्र झालेले जोड्या आहेत. या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.